पुण्य परतून येतं. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. फैजपूर गावात एक माया नावाची महिला राहत होती. ती काही खूप श्रीमंत नव्हती, पण ती नेहमी दानधर्म करत असे. मायाला एक मुलगा होता. त्याचं नाव अमर होतं. काही वर्षांपूर्वी ती आपल्या मुलाला घेऊन नदीवर गेली होती. तो पावसाळ्याचा महिना होता. गेल्या आठ दहा दिवसांपासून खूप पाऊस पडत होता. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं. शेतात काम करत असताना तिचा मुलगा नदीच्या बाजूला असलेल्या झाडाखाली तारपट लावून अभ्यास करत होता. तेव्हा त्याचे वय साधारण दहा अकरा वर्ष होतं. अचानक नदीला पूर आला. शेतात काम करणारी सगळी माणसं आरडाओरडा करू लागली. तेव्हा मायाचंही लक्ष गेलं की नदीला पूर आलेला आहे. पेरणीसाठी असलेलं हातातील बी तिनं तसंच फेकलं आणि ती झाडाकडे पळाली. आरडाओरडा करू लागली. बाकीचे लोक देखील तिचा आवाज ऐकून झाडाकडे धाव घेऊ लागले. तोपर्यंत पाण्याचा जोर जास्त असल्यामुळे मुलाला काही कळायच्या आत तिचा मुलगा पाण्यात वाहून गेला. माया खूप दुःखी झाली, पण तिला विश्वास होता की एक ना एक दिवस तिचा मुलगा परत येईल. मुलगा वाहून जाऊन आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाली होती, तरी देखील ती आपल्या मुलाची आस लावून बसली होती. ती दररोज चार भाकरी बनवत असे. दोन भाकरी ती स्वतःसाठी ठेवून दोन भाकरी ती अंगणातल्या कठड्यावरती ठेवत असे. तिचे असे मान्य होते की जो कोणी गरजू या भाकरी खाईल तो आशीर्वाद देईल आणि ते आशीर्वाद माझ्या मुलापर्यंत पोचतील. म्हणजेच माझा मुलगा जिथे कुठे आहे तिथे तो सुखात आणि समाधानात राहील आणि तो एक दिवस येऊन मला भेटेल. तिनं ठेवलेल्या त्या भाकरी एक म्हातारा उचलून नेत असे. पण तो जेव्हा त्या भाकरी उचलत असे तेव्हा तो म्हणत असे, चांगलं करशील तर चांगलं होईल, वाईट करशील तर वाईटच परत फिरून येईल.
माया त्या माणसाला रोज बघत असे. ती विचार करत असे की हा म्हातारा रोज भाकरी घेऊन जातो, माझ्याकडे बघतो आणि काही बाही बोलतो आणि निघून जातो, पण हा तर मला धन्यवाद म्हणत नाही किंवा आशीर्वादही देत नाही. रोज असेच चालत असे. ती नेहमी विचार करत असे की त्या म्हाताऱ्याला भाकरी मिळायला नको, ती दुसरी कोणीतरी घेऊन जावी. पण काहीही केलं तरी रोज ती भाकरी तो म्हाताराच नेत असे आणि नेताना तो बोलत असे, चांगलं करशील तर चांगलं होईल, वाईट करशील तर वाईटच परत फिरून येईल. तिला आता त्या म्हाताऱ्याचा खूप राग यायला लागतो. एके दिवशी रागाच्या भरात ती एका भाकरीत विष कालवते आणि ती भाकरी अंगणात कठड्यावरती ठेवते. पण दुसऱ्या क्षणी तिच्या मनात विचार येतो की मी जे करते आहे ते अत्यंत चुकीचं आहे, हे बरोबर नाही. असा विचार करून ती विषारी भाकरी चुलीत जाळून टाकते. दुसरी ताजी भाकरी करून खिडकीत ठेवते. पुन्हा नेहमीप्रमाणे तो म्हातारा भाकरी घेतो आणि पुटपुटत पुढे निघून जातो. काही वेळानं मायाच्या दारावर आवाज येतो, कोण आहे म्हणून ती धावत दारात जाते आणि दार उघडते. दारात तिचा मुलगा उभा पाहून तिला फार आनंद होतो. माया त्याची विचारपूस करते. तेव्हा तो सांगतो, मी फार थकलेला आणि भुकेलेला होतो. बऱ्याच दिवसात मला खायला मिळालेलं नाही. मी लांब शहरात राहतो. मी आपलं घर शोधण्यासाठी गावाकडे निघालो होतो, पण रस्त्यात काही दरोडेखोरांनी माझ्याकडे असलेलं सारं काही लुटून घेतलं. त्यामुळे पैसा अडका नसल्यामुळे मी गेल्या दोन तीन दिवसापासून काहीही खाल्लं नव्हतं. अशक्तपणामुळे मी रस्त्यात चक्कर येऊन पडलो. एका म्हाताऱ्यानं माझ्या तोंडावर पाणी शिंपडलं आणि मी शुद्धीवर आलो. त्याने मला भाकरी आणि भाजी खायला दिली. तेव्हा कुठे मी कसाबसा घरापर्यंत येऊ शकलो.
तिच्या मुलानं त्या म्हाताऱ्याचे व्यवस्थित वर्णन करून सांगितले. आत्ता मायाच्या लक्षात येतं की आपल्या मुलाला मदत करणारा तो रोजचा म्हातारा माणूस आहे. तिच्या काळजात चर्र होतं. आज जर मी रागाच्या भरात केलेली विषारी भाकरी खिडकीत ठेवली असती तर किती मोठा अनर्थ झाला असता. तिने देवाचे आभार मानले आणि माफी पण मागितली. म्हणून नेहमी चांगलं काम करत जा, तुमचं चांगलं होईल. तुम्ही केलेलं कोणतं पुण्य तुम्हाला कुठे आडवं येईल ते कधीच सांगता येत नाही. अशीच आणखी एक कथा आपण ऐकूया की ज्याच्यामध्ये आपल्याला कळणार आहे की माणसाचं पुण्य कसं परत फिरून येतं. रायपूर गावात एक म्हातारी तिच्या सुने आणि नातीसह राहत होती. त्या म्हातारीचा मुलगा काही वर्षांपूर्वी मरण पावला होता. ती म्हातारी आणि तिची सून खूप काबाड कष्ट करून कशीबशी आपली गुजराण करत असत. मुलाच्या मृत्यू झाल्यानंतर सावकाराचे पैसे न दिल्यामुळे सावकारानं त्यांचे घर बळकावून घेतले होते. त्यामुळे त्या तिघीजणी मंदिराच्या मागच्या बाजूला राहत असत. रात्रीच्या वेळी कोणी वाटसरू आले तर त्या देवळात मुक्काम करत असत. सकाळी उठून आपल्या मार्गाने परत जात. बऱ्याच वेळा म्हातारी उपाशी राहायची आणि तिची भाकरी वाटसरूला द्यायची. तेव्हा म्हातारीच्या नातीला मात्र खूप राग यायचा. तिला असं वाटायचं की इथे आपल्याला एक वेळ जेवण मिळत नाही, पण ही आजी मात्र तिच्या वाट्याचं अन्न या वाटसरूंना देते. हे तिला अजिबात आवडत नसे. तेव्हा ती आजी तिची समजूत काढायची. तिला सांगायची, आपण एका हाताने दिलं तर आपल्याला कधीतरी दोन हाताने मिळतं. या चांगुलपणावरती म्हातारीचा विश्वास होता. तिनं नातीला वाढायला सांगितलं की ती नेहमी भांड्यांचा आवाज करायची. यावर म्हातारी म्हणायची, लेकी, आपण काय खातो की उपाशी राहतो हे आपल्या शेजारच्यालाही कळता कामा नये. कधी काळी म्हातारी नातीला भाकरी करायला सांगायची, तेव्हा ती जोरात भाकरी थापायची आणि त्यांचा आवाज करायची. तेव्हा म्हातारी तिला सांगायची, अगं भाकरी किती झाल्या हे त्या तव्यालाही कळता कामा नये.
एके दिवशी सुनेला बरं नसल्यामुळे म्हातारीनं नातीला भाकरी करण्यास सांगितले आणि त्या देवळात कुणी वाटसरू आला होता, त्याला आजी पाणी देण्यास गेली. तेव्हा त्या नातीच्या लक्षात आलं की आजची आजीच्या वाटणीची भाकरी वाटसरूला जाणार. त्या रागातच तिनं भाकरी करायला सुरुवात केली. भाकरीबरोबरच तिनं मिरचीचा ठेचा बनवला. तीन भाकरी तिघांना वाढून घेतल्या. आता आजीनं आपलं ताट त्या वाटसरूला दिलं. वाटसरू मात्र नको नको म्हणत होता, पण तो नको म्हणत असतानाही आजीनं त्याला भाकरी दिली. तेव्हा वाटसरूच्या लक्षात आलं की तीनच भाकरी बनवण्याचा आवाज आला होता, म्हणजेच म्हातारीनं आपल्या वाटेची भाकरी मला दिली. तिच्या या गरिबीतही पाहुण्याचा पाहुणचार करणं किंवा जेवण देणं हा चांगुलपणा त्याला पाहायला मिळाला. सकाळी देवळात ताट आणण्यासाठी गेलेल्या नातीला एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं की या गावातील माझं घर आणि माझं जे शेत आहे ते मी तुमच्या नावावरती करत आहे. तुमच्या नातीला खूप शिकवा व मोठं करा. ही चिठ्ठी जेव्हा नातीनं वाचली तेव्हा तिला आजीचं म्हणणं पटलं की आपण एका हातानं दिलं की परत दोन्ही हातांनी मिळतं. म्हणूनच तर म्हणतात ना की आपण जर का दुसऱ्याला मदत केली तर आपल्यासाठी देखील कुणी ना कुणी मदतीचा हात घेऊन उभा असतो. जेव्हा आपण एका हाताने देतो तेव्हा दुसऱ्या हातात आपलं पुण्य प्रवेश करत असतं. पुण्य दिसत नाही, पण वेळ आल्यावरती ते आपलं काम करण्यास सुरुवात करतं. म्हणूनच नेहमी चांगले पुण्य करण्याचा प्रयत्न करा. कधी आपलं पुण्य आपल्या कामात येईल ते सांगता येत नाही. म्हणून पुण्यानं आपली झोळी नेहमी भरणं फार गरजेचं आहे. जास्त.